सिंधुदुर्गात मौजमजेसाठी गेलेल्या टोळक्याकडून एका 18 वर्षीय कॉलेज तरुणीची छेड काढल्याप्रकरणी 6 जणांविरोधात Devgad पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या 6 संशयितांमध्ये 4 जण पोलीस सेवेत असून त्यातील 2 जण वसईचे वाहतूक पोलीस असल्याचं समोर आलं आहे. आपल्या घरी परतणाऱ्या एका युवतीची छेडछाड, विनयभंग करून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हरिराम मारुती गीते वय वर्षे 33 याच्यासह 6 संशयितांविरोधात Devgad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली होती. पोलिसांनी संशयित आरोपींना Devgad न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सर्व संशयित आरोपींना शनिवारपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट श्यामसुंदर जोशी यांनी काम पाहिलंय. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Devgad येथे इनोव्हा कार घेऊन पर्यटनासाठी आलेले संशयित हरिनाम गीते, माधव केंद्रे, सटवा केंद्रे, श्याम गीते, शंकर गीते व प्रवीण रानडे हे मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास ST स्टँडमार्गे Devgad बाजारपेठेच्या दिशेने जात होते. याच वाटेने पीडित तरुणी ही आपल्या घरी परतत होती. या रस्त्यावरील आनंदवाडी येथे जाणाऱ्या मार्गावरील वळणाच्या ठिकाणी संशयित आरोपींनी युवतीला पाहून कार थांबवली होती. कारमधील संशयित हरिनाम गीते यांनी पीडित युवतीला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिचा हात पकडून माझ्यासोबत येतेस का, तुला वसई फिरवतो असं विचारलं होतं. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा कारमधून संशयित माधव केंद्रे, सटवा केशव केंद्र, श्याम गीते, शंकर गीते, प्रवीण रानडे या संशयितांनी पीडित युवतीकडे पाहून टिंगलटवाळी केली. तिला गाडीत घे, नंतर काय ते बघू असे बोलून पीडित युवतीला गाडीमधून घेऊन जाण्याचाही इराद्याने व बेकायदेशीरपणे कोंडून ठेवण्याचा व गंभीर इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने पळवून नेण्याचा प्रयत्न केला. याबाबत फिर्याद पीडित तरुणीने Devgad पोलीस ठाणे धाव घेत संशयित हरिनाम गीते, माधव केंद्रे, सटवा केंद्रे, श्याम गीते, शंकर गीते, प्रवीण रानडे या संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सर्व संशयितांना Devgad पोलिसांनी बुधवारी दुपारी Devgad न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने सर्व संशयित आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा तपास आता पोलीस निरीक्षक अरुण देवकर करीत आहेत. या 6 जणांमध्ये हरिराम गीते, प्रवीण रानडे हे दोघे जण वसईत राहणारे असून ते वसई वाहतूक विभागात कर्तव्यावर आहेत. हे दोघे 24 तारखेपासून वैयक्तिक कारण सांगून रजेवर गेले होते. या घटनेनंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी रजेच्या कालावधीत किंवा साप्ताहिक सुट्टी दरम्यान पोलीस दलाची प्रतिमा आपल्यामुळे मलिन होणार नाही अशा दृष्टीने कायद्याचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलं होतं. तर शुक्रवारी पोलीस उपायुक्त सुहास बावचे यांनी या दोन्ही वाहतूक पोलिसांना 25 सप्टेंबरपासून सेवेतून निलंबित केले असल्याचं जाहीर केलं आहे. या घटनेनंतर आमदार नितेश राणे आक्रमक झाले असून त्यांनी संशयित आरोपींना पाठीशी न घालता कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
सहा जण आहेत.
म्हणजे संबंधित डिपार्टमेंटला तुम्ही कळवा हे असे तुमचे येऊन डिपार्टमेंट, हा डिपार्टमेंटचं नाव खराब करतात हे स्पष्ट सांगा.
हो, इंटिमेट सर, इंटिमेट कळवले कळवले
त्या अशी उगाच ही अशी आमच्या Devgadमध्ये येऊन मस्ती नको.
सर. सर
काय होतं याच्यामुळे पर्यटकांच्या बरोबर स्थानिक घाबरतात. त्या दिवशी सगळे स्थानिकांनी चांगली भूमिका घेतली म्हणून तो विषय बरोबर झाला.
हो सर, हो सर.
हा, मग असे येऊन मग तुम्ही तरी वाढायला देऊ नका. नाकाबंदी कामबंदी तुमच्या पद्धतीने जरा व्यवस्थित रेग्युलर करा.
Yes sir.
CCTV चालू आहेत का सगळ्यांचे?
आहे सर.
शहरातले सगळे सीसीटीव्ही चालू आहेत?
शहरातले एक दोन तीन बंद आहेत. सिग्नल सिस्टम कोडाळच्या मार्फत काम चालू आहे.
हा.
एक दोन ठिकाणी की काल मॅडम बोलल्या त्याप्रमाणे आम्ही मॅडम म्हणून म्हटलं की आम्ही तुम्हाला स्पॉटवर दाखवा. त्या ठिकाणी मी आणखी हे करतो आणि मी कोटेशन्स ना सर त्यांच्या मार्फत ना संदेशाच्या मार्फत कोटेशन एक्स्ट्रा मंजूर करून पाठवतो सर त्या सिस्टीमचे. आता आपण SP साहेबांच्या मार्फतीनं 6च्या 6 लोकांच्या डिपार्टमेंटला या प्रमाणात कळवायसाठी आपण हे केलेलं आहे.
हो, नाही असं उदाहरण द्या ना, परत आमच्या Devgadमध्ये असं परत होता कामा नाही.
हो, बरोबर.
हात कापले पाहिजे परत अशा पद्धतीने.
त्याच्यावर खूप स्ट्रिक्ट ऍक्शन घेत आहेत डिपार्टमेंट कडून. आता वसई, खास करून वसई विरार मीरा भाईंदर महानगरपालिका आहे.
हा, मग आणि ऑफिशियल पदावर आहेत आणि असे वागायला लागले तर मग अन्य लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची ना?
हो ना सर, करतोय सर, खूप स्ट्रिक्टली
मग मी पण त्या त्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना मी स्वतः फोन टाकणार आहे. पण तुमचे असे येत असतील इथे त्यांना पहिल्या ड्युटीतून बरखास्त करा. नको आपल्याला ही भीती बसून दे जरा सगळ्यांमध्ये की Devgadमध्ये आल्यावर असं असं होतं आमच्यावर, परत होणार नाही, जाणारच नाही अशी मस्ती करायला तिकडे.
की काही ठिकाणी सूचना निर्गमित झाल्या की कोणी साप्ताहिक सुट्टी रजेवर गेलं तर कोणी असं कृत्य करणार नाही, जेणेकरून डिपार्टमेंटला येईल असं काही पण करते सर.
पण माझं म्हणणं आहे की तुमच्या गाड्या बिड्या पण जरा लोकली फिरवा ना जरा तुम्ही. काय होतं जरा वॉच ठेवला पाहिजे. पर्यटक जिल्हा म्हणजे भाग आहे, तालुका आहे, लोक बाहेरून येतात.
सर.
हा, स्थानिकांना अशा करून तुमच्या जरा गाड्या फिरत जरा रेग्युलर पद्धतीने राहिल्या तर लोकांमध्ये थोडं जरा त्या बाहेरच्या येऊन आलेल्या पर्यटकांमध्ये थोडं धास्ती बसेल.
नेलं नसतात पोरा काही त्यांनी. रक्त नको काढू.
माझं ऐकून 2 मिनिटं ऐकून तरी घे.
ए तुझं काय ऐकायचं नाही, समजलं ना? तुझं काय ऐकायचं? नांदेडला, नांदेडला, नांदेडला राहतो. गाडी लपवल्यांनी आता गाडी ताब्यात. गाडी कुठे आहे?
थांबा आधी, थांबा हो.
ह्यो पुढे, ह्यो पुढे आणि त्यांका पाठी ठेवला गाडी पोराक ने.
नेऊन विकल्यांनी असता.
थांबेल, हात नको मारू, थांब.
फक्त काढू नको. थांब थांब थांब, एवढं नको, थांबा, एवढं नको करू, जरा थांब.
गाडीवाले पळाले.
ह्यो येऊन हात परत उचलता, वरती उचलता येऊन.
आता ही गाडी आहे.
एक तर तो दारू खाऊ नाही.
सांगितलं इथे फाटा आहे. तर मला काय सांगतो,
एक तर तुम्ही दारू खाऊ नये आधी मेन ते गोष्ट तुमची.
अरे धावत पोरगी.
वसई फिरवतो मी असं सांगितलं. तर मी त्याला काय सांगितलं, तुझी बायको नाही का फिरवायला? तर म्हणतो की माझी बायको नाही म्हणून तुला विचारतो. मग मी त्याला काय सांगितलं,
तुका जाऊ का तो शॉर्टच लावणार बघ असो.
अरे किती
हय थांब, हय थांब, हय थांब, तू येत थांब. तू त्याला लांब राहणार, तू लांब राहणार. तू विनाकारण हात घालशील. ए, ए. टाक तो दांडोळ टाक, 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 टाक.
त्या पोरान माका बोलावल्या, ज्योतीन बोलवल्या. हा? कधी कोणाच्या उठना बसण्यात पोर नाही माझ्या. हात धरता. एकटाच पोर चलता माझा आणि हात धरता. आता सिद्धीन पण माका सांगा, काकी तू मासे सोडणी पहिला धावत जा. नाही का पोलीस स्टेशनलाच नेऊ काय?
आणि एका घेऊन जा, एका
आणि आई होतो आता, आई होतो, पळालो.
तो गेलो, कालतर गेलो.
नाही हो का मी ताई?
होय.
मी नाही बसणार.
गाडी घेऊन ये.
तुम्ही बसा, तुम्ही
गाडी घेऊन ये आणि मग
डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन दे, डायरेक्ट डायरेक्ट पोलीस स्टेशन.
आमच्या आई बहिणी आयुष्य.